मनात असले त्यांच्या असल्याचा विजय आणि दुसरी महत्वाची गोष्ट राष्ट्रवादी भाजप आणि सेना आणि आर पी आय यांच्यातला कुठलाही कार्यकर्ता डिस्टर्ब झाले सगळे एक ने एक होऊन त्यांच्या कार्यासाठी रात्र दिवस झटण्याचा परिणाम आहे दुसरीकडे पत्रकारावरही आरोप केले जातो पत्रकारच लोकांना पैसे देऊन बाईट घेता येते असाही आरोप केला होता पत्रकारावर फोन केला होता अरे कशाला खायच का आता अदिड भालेराव साहेब तुम्हाला, तुम्हाला मी राजकीय जन्म दिलो आहे तुम्ही तिकडे गेला जन्म मी दिलोय आणि जन्म संपवणार असे काम मीच करणार आहे शरद हो पवार साहेबांच्या सभेत म्हणले होते की पवार साहेब एकोणीसशे नऊ ला दोनच आमदार माराठोडत आले होते भाजपचे दोन आणल तर सांगायला नाही ते आता सांगा कोण आणलं होतं तुम्हाला कोण पत्रकार दोन हजार ते म्हणले होते तर आम्ही आणलो होतो त्यांना आमचं नाव घेतले नाहीत आणि म्हणून त्याच्या कर्माचे फळ ते भोगत आहेत विरोधक विरोधकच शिवले नाहीत शिल्लक एक्क्याण्णव हजार पंच्याण्णव हजार मी पोर आहे का पंच्याण्णव मी वन साईड निवडणूक झाली सगळ्या लोकांनी रोजगार घेतल्या निवडणूक आहे आणि विशेष करून माझ्या लाडक्या बहिणीनी महाराष्ट्रामध्ये केलेला एक चमत्कार आहे त्यांचा सुद्धा मी आभार मानतो